करण्यात आलेला असून ऊसतोड कामगारांना या टोल फ्री क्रमांकाच्या मदतीने समस्या मांडणे, त्यावरील निराकरण अथवा उपाययोजना प्राप्त करून घेणे अत्यंत सहज उपलब्ध होणार आहे. विभागाने एक माहिती पुस्तिका प्रसिद्ध केली असून त्यात सर्व विभागाच्या योजनांची माहिती दिलेली आहे. तसेच.
संकेतस्थळावर केवळ 20 रुपये अर्ज करता येतो. त्यामुळे शासनाच्या विविध योजनांचा लाभ तुम्हाला घेणं सोपं जातं. शासनाने स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्या करता शिक्षणाची पण सोय केली तो आणि त्यांच्या हातातल्या कोयत्यामुळे राज्यातल्या कारखान्यांचा गाळप सुरळीत चालतो. ही वस्तुस्थिती कोणी नाकारू शकत नाही. या स्वाभिमानी अभिमानी ऊसतोड बंधू भगिनींना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. मला आठवतंय, मागच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे आम्ही सगळेजण काम करत होतो आणि त्याच्यावेळेस त्यांच्याकडे सामाजिक न्याय खातं होतं आणि बरेच वर्ष आपल्याला माहिती आहे की मराठवाड्याचे सुपुत्र स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी देखील ह्या भागातले प्रश्न, राज्यातले प्रश्न सोडवण्याच्या करता त्यांच्या त्यांच्या परीनं अतोनात कष्ट घेतले. परंतु काळाच्या नियतीच्या पुढं आपलं कुणाचं चालत नाही आणि फार लवकर मुंडे साहेब आपल्याला सगळ्यांना सोडून गेले. आता धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, बाकीचे सगळे सहकारी असतील, ते मुंडे साहेबांच्याच विचारांनी काम करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही सरकारमध्ये काम करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनेच आम्ही पुढे चाललेलो आहे. शेवटी सगळे जाती धर्माच्या लोकांच्या मध्ये एकोपा असला पाहिजे, त्याच्यामध्ये जातीय सलोखा असला पाहिजे, सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे. हीच आपल्या महापुरुषांची आजपर्यंतची आपल्याला शिकवण आलेली आहे. आणि ह्याच्यातून काम करत असताना या स्वाभिमानी आणि अभिमानी ऊसतोड बंधू भगिनींच्या विकासाच्या करता आम्ही अनेक निर्णय घेतले. त्यावेळेस हे ऊसतोड कामगार मंडळ स्वर्गीय गोपीनाथ, तिथं त्यांना निवारा करावा लागतो, तिथं त्यांना कोप्या टाकाव्या लागतात. हे अनेक वर्ष आपण सगळेजण बघत आलेलो आहे. आपला जिल्हा कायम पाणी टंचाई सहन करणारा जिल्हा, इथं MIDCचं प्रमाण कमी आहे, मर्यादित रोजगार इथं उपलब्ध असणारा जिल्हा, अशी बीडची आपल्या ओळख आहे. आता ही ओळख पुसून जिल्ह्याच्या विकासाला अनुशेष भरून काढण्याच्यासाठी आपल्या महायुतीच्या सरकारने देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथराव शिंदे असतील, मी असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील, आम्ही सगळ्यांनी काही निर्णय घेतलेले. आपला कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही एक बीड शहरामध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर देखील सुरू करतोय. साधारण 200 कोटी रुपये त्याच्याला खर्च आहे आणि त्याच्यात मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण द्यायचं, वेगवेगळे कोर्सेस त्यांना कुशल बनवायचं, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. मी ते सगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही, परंतु आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर सुरू करणं हे गरजेचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 10-12 जिल्ह्यात आम्ही घेतले, त्याच्यात आपल्या बीड जिल्ह्याचा आम्ही समावेश केला आहे. 35 कोटी आम्ही घालणार, 165 कोटी टाटा ट्रस्ट त्या ठिकाणी देणार आणि 200 कोटीचं युनिट आपण उभं करणार. दरवर्षी 7,000 मुलं मुली वेगवेगळे जे आज राज्यामध्ये गरजेचे कोर्सेस आहेत, ज्याच्यात कुशल कामगार त्या उद्योगपतींना मिळणं गरजेचं आहे, तेही आम्ही सुरू केलेलं आहे. काही उपलब्ध करून देण्याचा निर्णय आम्ही घेतला. तो निधी जेवढा कोटी रुपये येईल तेवढे राज्य सरकार राज्य सरकारच्या बजेटमधनं तरतूद करेल आणि या निधीसाठी सहकारी किंवा खाजगी सहकारी खाजगी कारखाने ऊस खरेदी केल्यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या FRP रकमेतनं एकही रुपयाची कपात न करता संबंधित कारखान्यांनी त्यांचा नफा तोटा खातं दाखवून त्यात ही रक्कम जमा करायची आहे आणि त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा कुठलाही भार सहन करावा लागणार नाहीये. या ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी आयुष्यभर दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या नावाने आम्ही 2019 मध्ये हे महामंडळाची स्थापना केली आणि विविध योजना त्याच्यातनं राबवण्यात येत आहे. मला आत्ताच धनंजय मुंडे सांगत होते की दादा हे सामाजिक न्यायाकडे आहे, ते नियोजनकडे घ्या, नियोजन माझ्याकडे खात आहे. आम्ही शेवटी महायुतीच्या सरकारमध्ये काम करतो, त्यामध्ये मला मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल, आमचे सिरसाट म्हणून सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी बोलावं लागेल. मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं आणि माझाही सहकारी साखर कारखानदारीशी जवळपास तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु 40 वर्षाचा संबंध आला. कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी 84 सालीच माझ्या इथल्या एका कारखान्याचा डायरेक्टर झालो. आता मी माळेगाव कारखान्याचा चेअरमन आहे. त्याच्यामुळं अनेक सहकारी साखर कारखाने मी माझ्या भागातले उत्तम प्रकारे चालवतो. तुमच्यातले अनेक ऊसतोड कामगार माझ्या त्या भागातल्या कारखान्यांवर ऊस तोडायला येतात. परंतु आम्हालाही वाटतं की या मुलांनी, ह्या पिढीनं, ह्या लोकांनी सातत्याने घाम गाळायचा, ऊस तोडायचा आणि स्वतःचा उदरनिर्वाह चालवायचा हे बरोबर नाही. 6-6 महिने, 5-5 महिने आपला सगळं भाग सोडून तुम्ही तिथं येता आणि त्याच्यात मुलाबाळांची खूप आबाळ होते, शिक्षणाचं अतोनात नुकसान होतं. बंधू भगिनींनो, आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही. वशिल्याचे दिवस संपले. जे आज कोट्याधीश, अब्जाधीश, जगातली श्रीमंत माणसं आहेत ते सगळे शिक्षणाच्या जोरावर तिथपर्यंत पोहोचलेले. आज इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी यांनी क्रांती केलेली आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आधार कार्डशी पण कसं लिंकअप करता येईल का, त्याच्यात चुकीच्या गोष्टी घडणार नाही. जे ऊसतोड कामगार नाहीत अशांना त्याचा फायदा घेता येणार नाही, अशा प्रकारची पण या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आम्ही त्याबद्दलची पावलं उचलणार आहोत. हे मला मागाशी चुकून सांगायचं राहिलं होतं, त्याबद्दलची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी अशी विनंती.
सर्वप्रथम या ठिकाणी येथील आहे श्रीमती कल्पना आनंद थोरात, आरोग्य साथी. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय, दादा आपण यांना आरोग्य किटचं वितरित करावं. यांना त्याकरिताचं प्रशिक्षण देण्यात आलंय. त्यानंतर आम्रपाली बाळासाहेब डोंगरे, आम्रपाली बाळासाहेब डोंगरे. आरोग्य साथी उपक्रम अंतर्गत पूनम नितीन मस्के पुढील आरोग्य साथी आहेत, लाभार्थी आहेत. सर्व पूनम नितीन मस्के. श्रीमती ज्योती बांगर, ज्योती आसाराम बांगर तयार राहतील. सर्व लोकप्रतिनिधी, सन्मान्य लोकप्रतिनिधी. यानंतर ज्योती आसाराम बांगर, त्यानंतर श्रीमती ज्योती रवींद्र थोरात.
श्रीमती साधना सतीश वाघमारे पुढील आरोग्य साथी आहे. श्रीमती साधना सतीश वाघमारे. जवळजवळ 1000 महिलांची आरोग्य साथी म्हणून निवड करण्यात येईल. ऊसतोड कामगारांसाठी आपण आरोग्य विभाग मार्फत आरोग्य साथी उपक्रम. साधना सतीश वाघमारे. श्रीमती लक्ष्मी नितीन पाटोळे. श्रीमती लक्ष्मी नितीन पाटोळे. सर्व आरोग्य सोयी सुविधेनी उपयुक्त अशी ही आरोग्य किट. श्रीमती विद्या गौतम खळगे. श्रीमती सारिका अमोल डोंगरे. झालं. श्रीमती विद्या गौतम खळगे. आपण प्रातिनिधिक स्वरूपात 10 लाभार्थ्यांना ही किट वाटप करीत आहोत. श्रीमती सारिका अमोल, श्रीमती सारिका अमोल डोंगरे. प्रातिनिधिक स्वरूपात आपण शेवटचे आहेत श्रीमती सीताबाई केशव ससाणे. श्रीमती सीताबाई केशव ससाणे.
अजितदादा सोबत तिकडे चाललंय.
यानंतर ज्या मिशन साथीची आपण माहितीपट पाहिली, आदरणीय दादांना विनंती आहे की त्याच्या उपयुक्त अशा ब्रॉचरचं आपण विमोचन करावं.
नाशिक ढोल, नाशिक ढोल, नाशिक ढोल. पटकन पुढे घे थोडं, घे पटकन पुढं. अरे क्लिक नाही झालं ते, आत्ता झालं.
वेगवेगळे करायला लावले मी सगळे.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
या अतिशय माहितीपूर्ण आरोग्याच्या सोयी सुविधा असलेल्या माहितीपटचं आपण या पुस्तिकेचं विमोचन संपन्न होत आहे. सर्व लोकप्रतिनिधी, सन्मान्य लोकप्रतिनिधी यात सहभागी होतील. सर्व मान्यवरांना धन्यवाद. यानंतर आपण घरकुल चॅटबोटचा माहितीपट पाहूया. अगदी छोट्या स्वरूपात असलेला माहितीपट. आदरणीय दादा, ऊसतोड कामगारांना आयुष्यमान कार्ड, रेशन कार्ड अशा सर्व उपयुक्त असलेल्या या आपण व्हॉट्सअप चॅटबोटची माहितीपट बघूया. टेक्निशियन्स.
गृहनिर्माण योजना हा शासनाचा प्राधान्यक्रमाचा विषय आहे. शाश्वत विकासाचे ध्येय, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स साध्य करणे, ग्रामीण जनतेचे राहणीमान उंचावणे, ग्रामीण विकासास गती देण्यासाठी ग्रामीण गृहनिर्माण योजना प्रभावीपणे राबविल्यास सकारात्मक परिणाम देऊ शकतात. ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, मोदी आवास योजना, शबरी आवास योजना इत्यादी योजना राबवण्यात येतात. बीड जिल्ह्यामध्ये ग्रामीण गृहनिर्माण योजनांतर्गत मागील अपूर्ण आणि नव्याने मंजूर अशी 1.75 लाखाच्या आसपास घरकुले पूर्ण करायची आहेत. ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या कामकाजास गती देण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड जिल्हा व जिल्ह्यातील सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली दिवाळी नवीन घरकुलात हा उपक्रम राबविण्यात येत आहे. सदर उपक्रम राबवताना लाभार्थी व सर्व संबंधित यंत्रणा यांच्या अडीअडचणी जाणून घेणे आणि त्यांना आवश्यक मार्गदर्शन करण्यासाठी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलेला आहे व आज त्याचे लोकार्पण होत आहे. तो जाणून घेऊया. आपण आपल्या मोबाईलमधील व्हॉट्सअपमधून 7745067020 या मोबाईल नंबरवरून हाय असा संदेश पाठवण्यात यावा. तदनंतर आपण पुढील प्रमाणे कृती करावी. आपला तालुका निवडणे, आपण घरकुल योजना निवडावी, घरकुल मंजुरीचे वर्ष निवडावे, आपणास येत असलेली समस्या जसे की बांधकाम साहित्याबाबत, जागेबाबत, तांत्रिक अडचणी व इतर बाबीबाबत नोंद करावी. यानंतर आपले संपूर्ण नाव नमूद करावे. संपर्कासाठी आपला मोबाईल क्रमांक नमूद करावा. आपली ग्रामपंचायत नमूद करावी. आपली समस्या थोडक्यात नमूद करावी. अशा पद्धतीने आपली समस्या प्रशासनाकडे प्राप्त होईल. तदनंतर ती समस्या संबंधित तालुक्याकडे वर्ग करून तिचे निराकरण करण्यात येईल. जिल्हा आणि तालुका स्तरावरून सदर प्रणालीचे संनियंत्रण होणार आहे. धन्यवाद.
या चाटबोट सुविधेचा प्रारंभ आदरणीय दादा आपण रिमोटची कळ दाबून करावा अशी मी आपणास विनंती करते.
क्रमांक आहे 7745067020. यानंतर जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले आदरणीय दादा बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा आपण घेणार आहोत. कृपया उपस्थित सर्वांनी आपापले हात समोर करून या प्रतिज्ञेला सुरुवात करावी. या सभामंडपात उपस्थित आपण सर्वांनी बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा घेणार आहोत. आम्ही सर्वजण बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा दादा आपण घेणार आहोत. आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर 18 वर्षाच्या आत व मुलगा असेल तर 21 वर्षाच्या आत आम्ही बालविवाह करणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही 1098 या क्रमांकावर संपर्क साधू. या क्रमांकावर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही या सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू. आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात कोठेही बालविवाह नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त करू बीड जिल्हा सारा. धन्यवाद. आदरणीय दादांचं भाषण.